जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. पश्चिम भारतातील धगधगतं नेतृत्व आयुष्मान सचिन दादा कांबळे. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक सांगली जिल्हा आणि त्या सांगली जिल्ह्याचे राजकीय द्राक्षशेती, ऊस उत्पादनाचे वैभवाबरोबरच आरोग्य कला पंढरी असलेल्या मिरज तालुक्यातील बोलवाड गावातील गावकुसाबाहेर जातीभेदाच्या जळा सोसणाऱ्या समाजातील कुटुंबात गुलामीच्या बेड्या तोडण्याकरिता आंबेडकरी संविधानिक क्रांतिकारी विचाराने भारलेलं एक उमदं व्यक्तिमत्व पाच मार्चला जन्मास आलं. त्यांचं नाव होतं आयुष्मान सचिनदादा कांबळे. जन्मतः समाजात पाहिलेले दारिद्र्य, जातीभेद, लाचारी, बेकारी आणि धनदांडग्या लोकांकडून होणारा जुलूम आयुष्मान सचिन भाऊंना मान्य नव्हता. अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी कुणी पुढे येत नव्हते. गावातील जमीनदारांच्या पिळवणुकीस मागासवर्गीय समाज बळी पडत होता. कुणीही यावं आणि कसंही बोलावं आणि ते आम्ही निमूटपणे सहन करावं हे आयुष्मान सचिनदादांना पटत नव्हते. अशावेळी रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचे बारा बलुतेदारांना समानतेचा न्याय देण्याचा मनसुबा, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचा सत्यशोधकी बाणा, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा सर्व जाती जमातींना समान न्याय देण्याची अंमलबजावणी, तसेच विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधानिक चळवळ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची प्रेरणा समोर ठेवून चार दिवस जगू पण वाघासारखेच जगू ही संकल्पना अंगी बांधून बहुजनावर जिथे अन्याय होतो तिथे संविधानिक मार्गांनी तुटून पडायचे व न्याय द्यायचा हा मार्ग त्यांनी पत्करला. या आक्रमक व अभ्यासू व्यक्तिमत्वामुळे अल्पावधीतच पंचक्रोशीत बहुजन चळवळीचं एक उमदं आणि धाडसी नेतृत्व आयुष्मान सचिनदादा यांच्या रूपाने उदयास आले. आज मागासवर्गीय बहुजनांना न्याय देण्याकरिता बोलवाड गावचे माजी उपसरपंच तर सध्याचे विद्यमान सदस्य म्हणून त्यांची जनसामान्यातील कारकीर्द अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. तळागाळातील युवकांना प्रेरणास्थान तर Republican Party of India Kharat गटाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द बहरास आलेली आहे. आज बहुजन समाज आयुष्मान सचिनदादा यांच्याकडे माणसातला माणुसकी जपणारा, शिव, फुले, शाहू, आंबेडकर विचार जपत भारतीय संविधानिक विचारधारेतील खंदा कार्यकर्ता, मागासवर्गीय बहुजनांचा एक बुलंद आवाज, क्रांतीचा धगधगता निखारा म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. अशा या उमद्या व धडाडीच्या आयुष्मान सचिनदादा कांबळे यांचा आज पाच मार्च रोजी जन्मस्वातंत्र्य दिवस अर्थात वाढदिवस. त्यांना जन्म देणाऱ्या आईवडिलांचा सन्मान करून त्यांचा हा स्व जन्मस्वातंत्र्य दिन अनेक मागासवर्गीय बहुजन समाजातील युवकांना क्रांतिकारी व लढवय्या विचारांसाठी तसेच युवा व युवती समाज संघटित होण्यासाठी प्रेरणादायी ठरावा ही मनोकामना. आयुष्मान सचिनदादा कांबळे यांना जन्मस्वातंत्र्य दिनाच्या मंगलमय शुभेच्छा.
शुभेच्छुक तिरंगा न्यूज महाराष्ट्र संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञा सूर्य सर सह परिवार. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.